श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम वसुबारसेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि दीपावलीच्या पहिल्या दिवसाच्या सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या कुटुंबाचे संरक्षण व्हावे, आयु, आरोग्य, धनसंपत्तीचा सर्वांना लाभ व्हावा आणि सर्वांनी सुखी राहावे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता आज आहे वसुबारस आणि उद्या आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला 13 दिवे लावायचे असतात आणि नेमकी त्याचीच माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. व्हिडिओला अजिबात वेळ न लावता व्हिडिओला लवकरच मी सुरुवात करणार आहे. तर उद्या संध्याकाळी आपल्याला 13 दिवे लावायचे आहेत. आता यमदीपदानाचा व्हिडिओ मी सेपरेट करेन. 13 दिवे म्हणजे 13 पणती लावून घ्यायच्या आहेत. तुपाची वात लावा, तेलाची लावा. तेल वापरायचं ते कोणतं, तर तेल कायम तिळाचंच तेल वापरायचं. तुम्ही वर्षभर आपण काही नाही वापरलं तरी चालेल, पण आत्ता दिवाळीसाठी खास देवांसाठी तिळाचं तेल आणा किंवा मग तुपाच्या वाती, तुम्ही दोन्हीतले काहीही वापरू शकता. 13 पणती उद्या प्रज्वलित करून घ्यायच्या. लक्षात घ्या, संध्याकाळच्या वेळेमध्ये आधी सगळ्या देवाला धूप दीप सगळं दाखवून घ्यायचं, त्यानंतर 13 पणत्या लावून घ्यायच्या. त्या 13 पणत्यांची एकाच ठिकाणी एकाच ताटामध्ये हळदी कुंकू अक्षता आणि एकच फूल, म्हणजे सगळ्यात मिळून एक फूल वाहून तरी पण पूजा करून घ्यायची. आता आधी झाले हे दीप प्रज्वलन, मग झालं पूजन. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. प्रत्येक दिव्याखाली थोडंसं फुलांच्या पाकळीचं आसन द्या. सगळीकडे तांदूळ ठेवण्यापेक्षा फुलांचं आसन द्या. फुलांच्या पाकळ्यांचं असं आसन करायचं आणि ते तुम्हाला ह्याच्या खाली ठेवायचं आहे, दिव्याखाली. दुसरा दोन बाकीचे जे दोन दिवे आहेत ते मुख्य दरवाजात दोन ठिकाणी, म्हणजे दोन बाजूला दोन, हे झाले 3 दिवे. हा, दोन दरवाजाला उजव्या हाताला एक, डाव्या हाताला एक, हे झाले 3 दिवे. चौथा दिवा जो आहे तो तुम्हाला ह्याच्या पुढे तुळशी पुढे लावायचा आहे. एक दिवा तुळशीच्या पुढे तुम्हाला लावायचा आहे. तिथे जर गॅलरी किंवा मोकळी जागा असेल तिथं एक दिवा लावा. हे झाले 5 दिवे. सहावा दिवा तुम्हाला लावायचा आहे गॅसच्या कट्ट्यावर. आधी तुम्ही रेग्युलेटर बंद करा, त्यामध्ये थोडंच तेल घाला आणि तिथे दीप प्रज्वलन करून घ्या. हा झाला सहावा दिवा, म्हणजे स्वयंपाकघराच्या इथे. सातवा दिवा तुम्हाला पाण्याच्या ठिकाणी, म्हणजे जिथं आपलं पाण्याचं पिंप जे काही असेल तिथे सातवा दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर तुमच्या 4 रूम आहेत, तर 8, 9, 10, 11 असे 4 रूम मध्ये 4 दिवे लावून घ्यायचे आहेत. आता 11 दिवे झाले. 2 दिवे तुमच्या इथे कोणतीही 2 मंदिरे असतील तर त्या 2 मंदिरात उद्या दीपदान तुम्हाला करायचे आहे. या दीपदानाला खूप जास्त महत्त्व आहे. नसेलच तुमच्या इथे कुठेच मंदिर नसेल तर एखाद्या शुभ झाडाखाली लावा. कुठलं नेहमी सांगते मी, पिंपळ, उंबर, आंबा, वड अशा पद्धतीच्या कोणत्याही झाडाखाली 2 दिवे लावा किंवा केळाच्या झाडाखाली तुम्ही 2 दिवे लावू शकता. यातलं काहीच नाहीये ताई आमच्याकडं, तर आपल्याच तुळशीपाशी हे 2 दिवे तुम्हाला लावायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला 13 दिवे लावून घ्यायचे आहेत. चला आता इथेच मी यमदीपदानाचे पण तुम्हाला सांगते, कारण उगाचच व्हिडिओ जास्त करण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं. उद्या संध्याकाळी कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा, त्यामध्ये हळद घालायची, कणकेचा दिवा करायचा, 2 मुटके करायचे, म्हणजे काय कणिक अशी दाबून 2 मुटके करायचे. काही ठिकाणी हळद घालत नाहीत, तुमच्या इथे काय पद्धत आहे ते तुम्ही बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालायचं, तो दिवा प्रज्वलित करायचा आणि घराच्या बाहेर, घराच्या आत तो दिवा लावायचा नाही, घराच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे, घराच्या आत लावायचा नाही. त्याच्या खाली एक डिश ठेवायची आणि प्रत्येकाने त्या दिव्यामध्ये 1 रुपयाचे नाणे, म्हणजे दिव्याच्या खाली जी डिश आहे त्यात 1 रुपयाचे नाणे दिव्याला हळदी कुंकू व्हायचे आणि प्रदक्षिणा घालायची आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपले जे कोणी पितृ आहेत आणि यमदेवांना नमस्कार करायचा आहे. हा जो यमदीपदान आहे तो आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, त्यामुळे हा अवश्य यमदीपदान करायचा आहे. कोणी याच्यामध्ये कवडी टाकतं, कोणी 1 रुपया टाकतं आणि नंतर हा 1 रुपया दान करतात. पण मला सांगा, आता तेलात घातलेला 1 रुपया दान आता 1 रुपयाचं कोणीच घेत नाही, त्यामुळे तिथे जे तुम्ही 1 रुपये ठेवाल ते सगळे मिळून गोळा करा दक्षिणा आणि ती एखाद्या मंदिरामध्ये द्या किंवा त्याच्यामध्ये भर घालून एखाद्या व्यक्तीला 10 रुपये आपल्याला द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने यमदीपदान उद्या करायचं आहे. आता फ्लॅट सिस्टीममध्ये राहणाऱ्या लोकांसाठी सांगते, एकतर गॅलरीत दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावा किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे जिकडे दक्षिण दिशा येते त्या दिशेला तोंड करून तो दिवा तुम्ही लावायचा आहे. त्या दिव्यासमोर जास्त वेळ थांबायचे नाही, तो दिव्याचे दर्शन जास्त वेळ घ्यायचे नाही. त्यानंतर घरात यायचे, जेव्हा तो दिवा शांत होईल तेव्हा तो दिवा शांत होऊ दे, त्या दिव्याला कधीही ओलांडायचं नसतं, हेही मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घातले तरीही चालेल. त्या दिव्याची व्यवस्थित पूजा सुद्धा करून घ्यायची आहे जेव्हा तो प्रज्वलित करू. काही ठिकाणी चार मुखी दिवा लावतात, काही ठिकाणी एक मुखी दिवा लावतात. ती सुद्धा पद्धत पुन्हा सांगते की तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्हाला तो दिवा लावून घ्यायचा आहे. तर चला, आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया संध्याकाळी नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.